सांगितल्याप्रमाणे मी सगळ्यात आधी माझा टर्म इन्शुरन्स जो होता तो काढून घेतलेला आहे 2 करोडचा.
Wow, great.
आणि तो अप्रूव्ह झाला आणि पॉलिसी आली सुद्धा आहे. आणि दुसरा म्हणजे माझा जो हेल्थ इन्शुरन्स होता तो आधी 5 लाख रुपयाचाच होता. तो मी वाढवून आता 10 लाख रुपयाचा स्विच केलेला आहे. अपकमिंग म्हणजे ट्रेंड पाहता, हॉस्पिटलायझेशन चार्जेस वगैरे पाहता, ते रिअलाइज झालं की 5 लाख मध्ये जर काही मोठं जर आलं संकट तर ते होणार नाही.
ग्रेट.
आणि त्यातल्या त्यात थोडा स्विच करण्यात मला फायदा असा झाला की आधी मी 5 लाख रुपयासाठी 19,000 रुपये भरायचो आणि आता 10 लाख रुपयासाठी मी 15,000 भरतो, तर 4,04,000 रुपये सेव्हिंग पण झाली माझी.
वाव, चल भाई, म्हणजे सेव्हिंग सुरू झाली. पैसे पैसे थांबायला म्हणजे स्टार्ट झालेलं आहे म्हणजे basically, right?
हा. Yes.
Great. आज पण मी माझा असा तुम्हाला एक कॉन्सेप्ट देणार आहे. आज एक नवीन कॉन्सेप्ट आहे. मी स्पेशली आज मी तुम्हाला देईन. You share, तुम्हाला कसं वाटते तुम्ही सांगालच. ठीक आहे. तर रिअली thank you. At least पैसे सेव्ह आहे की सर्व. Guys, the penny saved is penny earned. लक्षात ठेवा. What you under तुम्ही जर 10,000 वाचवू शकलात म्हणजे ते 10,000 तुम्ही कमवलात, राईट आहे?
yes.
So that is the core. मी तुम्हाला बोललो ना की becoming rich is the habit and we are the product of our habits.